नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मकर संक्रांतीचा सण नवीन वर्षात नवीन आनंद घेऊन येतो. नवीन वर्षात येणारा हा पहिला गोडधोड सण सर्वांसाठी खास असतो. 2024 या नवीन वर्षी मकर संक्रांत कधी आहे, या संक्रांतीचे आगमन कशावर होणार आहे, ही संक्रांत कशावर बसली आहे, वाहन आणि वस्त्र कोणते आहे, कोणत्या दिशेने जात आहे, पुण्यकाळ, शुभमुहूर्त, दान, फलप्राप्ती याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. या वर्षी सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. याचबरोबर 13 किंवा 14 जानेवारीला संक्रांत येणं असं क्वचित घडत असतं. मात्र नेहमी हा सण 15 जानेवारीला साजरा केला जातो. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो. संक्रांतीचे फल म्हणजे संक्रांतीनं ज्या वस्तू परिधान केल्या आहे त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जिथून जात आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या पर्वकाला द्यावयाचे दान म्हणजे नवीन भांडी, गाईला गवत, अन्न, तीळ पात्र, गोड तीळ, सोनं, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान कराव्यात. 2024चा संक्रांतीचा पुण्यकाळ मुहूर्त सकाळी 7:15 ते दुपारी 12:30 असेल. एकूण कालावधी 5 तास 14 मिनिटे आहे. तर महापुण्यकाळ मुहूर्त 7:15 ते 9:15 असेल. 2024मध्ये संक्रांतीचं वाहन घोडा आहे. याबरोबर उपवाहन सिंह आहे. तिने काळे वस्त्र परिधान केले आहे. हातात भाला घेतला आहे. हळदीचा टिळा लावला आहे. वयानं ती वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरिता दुर्वा घेतलेला आहे. चित्राने भक्षण करीत आहे. जातीने ती ब्राह्मण आहे. भूषणार्थ सोनं धारण केलेलं आहे. वार नाव घोर आहे आणि नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त 15 आहे. ती उत्तरेकडून दक्षिणेस जात आहे आणि नैऋत्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीच्या दिवशी सूर्योदय होताच अंघोळ करून सूर्याला अर्घ्य द्यावा. शक्य झाल्यास पवित्र नदीत किंवा जवळच्या नदीवर जाऊन अंघोळ करावी. शक्य नसल्यास घरी अंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून स्नान करावे. संक्रांतीच्या दिवशी केलेल्या स्नानाला आणि दानाला खूप सारे महत्त्व आहे. लवकरच येणाऱ्या संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.